राज्यात घडलेल्या महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये गुन्हेगारांना शिक्षेचे प्रमाण कमी असून महिला अत्याचाराच्या घटना रोखण्यात सरकार अपयशी ठरल्याची खंत पत्रकार परिषदेत सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट रमा असीम सरोदे यांनी व्यक्त केली आहे. बदलापूरच्या घटनेत झालेल्या प्रकारामुळे सरोदे यांनी सरकारवर प्रश्नांचा भडीमार केला आहे. महिला सुरक्षा, सन्मानाचे प्रश्न आणि राज्यातील कायद्यांची अंमलबजावणी या विषयांवर महिलांसह नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी राज्याचा दौरा सरोदे करत आहे. त्यानिमित्त धुळ्यात आले असता मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. त्या बोलताना पुढे म्हणाले की, राज्यातील महिला आणि लहान मुलांच्या बाबतीत असलेली सुरक्षा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती दुःखदायक असून कुठेतरी काळजी करणारी आहे. सर्व यंत्रणा व कायदे सक्षम असताना त्यांची व्यवस्थित अंमलबजावणी होत नसल्यानेच अनेक गुन्हे घडत असल्याचे प्रकार समोर येत आहे. गुन्हे घडण्याचे प्रमाण अधिक असून गुन्हेगारांना शिक्षेचे प्रमाण कमी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पाहिजे तसा तपास होत नसल्याचं म्हणत त्यांनी राज्य सरकारच्या कारभारावर विविध प्रश्न उपस्थित केले आहे. महिला व लहान मुलांच्या अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवणे गरजेचे असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे. कोलकाता, उरण, बदलापूर यांसारख्या घडलेल्या घटनांमध्ये कायदा सक्षम असताना देखील प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी होताना दिसून येत नसल्याचे सरोदे यांनी म्हटलं आहे. बदलापूरच्या घटनेनंतर राज्यभरात 200हून अधिक बाल लैंगिक अत्याचारांच्या गुन्हे नोंद झाल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
महाराष्ट्रात जी सुरक्षा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सध्या आपल्याला दिसून येते आहे महिलांच्या बाबतीत आणि लहान मुलांच्या बाबतीत, ती अतिशय दुःखद आहे आणि कुठेतरी काळजी करण्यासारखी आहे. सगळे यंत्रणा, कायदे व्यवस्थित असताना त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे आणि म्हणून अनेक असे गुन्हे घडताना दिसत आहेत. पण ज्या ज्या पद्धतीने गुन्हे घडतायत त्याच पद्धतीने गुन्हेगारांना शिक्षा होताना दिसत नाही आहे, किंबहुना तो तपास जो व्यवस्थित झाला पाहिजे तोही होताना दिसत नाही आहे. आणि बदलापूरची केस आहे ती आपल्यासमोर उदाहरण आहे की जोपर्यंत लोक रस्त्यावरती उतरली नाहीत तोपर्यंत त्या केसमध्ये कोणी काही केलं नाही आणि त्याच्यानंतर पण जिथे गुन्हा घडला आणि जे मॅनेजमेंट होतं तर त्यांच्या प्रतिष्ठेचा विचार करून पुन्हा एकदा सरकारनी त्याच्यामध्ये खूपच उशीर लावला. पण ज्यांना हे सगळं भोगावं लागलं किंवा ते कुटुंब असेल, ती लहान मुलं असतील, मुली असतील, ज्यांच्यावरती असे प्रसंग आले, त्यांच्या प्रतिष्ठेचा कुठेच काही विचार न करता ज्या पद्धतीने हे सगळं चालू आहे, तर त्याच्या विरोधात प्रत्येक सामान्य नागरिकांनी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि बोलणं गरजेचं आहे. ह्या लोकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. म्हणजे मग न्यायव्यवस्था किंवा न्यायाची जी व्यवस्था आहे, सुव्यवस्था आहे, ही व्यवस्थित चालेल. पण त्याच्यासाठी आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. निश्चितपणे अपयशी ठरलेलं आहे सरकार आणि उपाययोजना मी तेच म्हणतेय की कायदे आहेत, त्या कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी असणं, जे सर म्हणाले की त्याच्यासाठी पॉलिटिकल will असणं आणि ती कायद्याची अंमलबजावणी असणं, धाक कायद्याचा तेव्हाच बसू शकतो जेव्हा जो गुन्हा घडलाय त्याच्याबद्दलची शिक्षा जे गुन्हे करणारे आहेत त्यांना मिळेल. जेव्हा कन्व्हिक्शन रेट वरती जाईल त्यावेळेला हे असे घटना ज्या आहेत त्या होणार नाहीत. मग आता तुम्ही म्हणाल की बदलापूरची घटना घडली, सीसीटीव्ही कॅमेरा सगळीकडे लावा. मला सांगा बरं की सगळ्या शाळेंना परवडणारं आहे का हे? मोठे शाळे लावतील, जे लहान शाळा आहेत, ज्यांच्याकडे फंड्स नाहीये, जे गरीब आहेत शाळा, ते कसे काय सीसीटीव्हीचा खर्च करणार आहे? म्हणजे तुम्ही त्यांच्यावरती ती जबाबदारी ढकलून दिली. सुरक्षा असणं लहान मुलांची असेल किंवा महिलांची असेल किंवा अजून कोणाची असेल, ही सरकारची जबाबदारी आहे. मग तुम्ही घ्या ती जबाबदारी आणि लावा सगळीकडे सीसीटीव्ही. पण फक्त सीसीटीव्ही कॅमेरे लावून नाही चालणार ना. तुम्ही काय करणार आहात त्या डेटाचं? मॉनिटर करणार आहात, रिव्ह्यू करणार आहात, काय करणार आहात तुम्ही? हे गुन्हे घडण्यापासून थांबवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात ह्याच्याबद्दल कोणतीही उपाययोजना त्यांच्याकडे नाहीये आणि म्हणून ते सिम्बॉलिझम मध्ये अडकलेले आहेत आणि म्हणून त्यांना हे सगळे प्रश्न विचारणं गरजेचं.
याप्रसंगी प्राध्यापक बाबा हातेकर, ॲडव्होकेट राहुल वाघ, ॲडव्होकेट जगदीश सूर्यवंशी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात मराठा समाज पुन्हा एकदा मैदानात उतरणार असून रविवारपासून जेल रोड येथे साखळी उपोषणाला सुरुवात केली जाणार आहे, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या समन्वयकांकडून देण्यात आली आहे. गेल्या 5 दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत सर्वानुमते एकमत होत जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देऊन रविवारपासून धुळ्यात मराठा समाजाच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात केली जाणार आहे. या साखळी उपोषणात जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलं आहे.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी 17 तारखेपासून रात्री 12 वाजेपासून उपोषण सुरू केलेले आहे. सरकार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. मराठा समाजाच्या मागणींकडे सरकार दुर्लक्ष करत आहे आणि त्या कारणाने धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारला वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही निवेदनाच्या माध्यमातून कळवण्यात आलेलं आहे. आणि सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर येणारा काळ हा सरकारसाठी फार संघर्ष राहील. कारण जे बी सत्तेतले पक्ष आहेत त्यांनी आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर येणाऱ्या काळात मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही आणि या गोष्टीची दखल सरकारने घ्यायला पाहिजे. आणि मनोज दादा जरांगे पाटलाला जर उद्या उठून काही झालंच तर याचा परिणाम सरकार राहो की विरोधी पक्ष नेते राहो यांनी याची दखल घ्यावी आणि तात्काळ मराठा आरक्षणाचा विषय हा संपवावा, नाही तर येणाऱ्या काळात मराठा समाज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, याची दखल सरकार जबाबदार राहील.
या प्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, विनोद जगताप, भानुदास बगदे, साहेबराव देसाई, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, रणजितराजे भोसले, विकास बाबर, मनोज ढवळे, राजेश पवार, दीपक रौंदळ, उल्हास यादव, वीरेंद्र मोरे, वामन मोहिते, श्याम रायगुडे, दिनेश काळे, किशोर वाघ, सुनील ठाणगे, हेमंत बडक यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
संपूर्ण देशासह विशेषतः महाराष्ट्रात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना सातत्याने वाढत आहे. महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या घटना रोखण्यासाठी भाजप प्रणित केंद्रातील व राज्यातील सरकार स्पेशल फेल ठरले आहे. दहशतीचे राजकारण करून सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करीत असलेले भाजपा प्रणित सरकार निरंतर गुंडांना वाचवण्याचे काम करत करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आला आहे. देशातील व राज्यातील मुली व महिला असुरक्षित झाल्या आहे. बदलापूर येथील घटनेने महाराष्ट्रासह संपूर्ण देश हादरला आहे. या घटनेच्या विरोधात केवळ निदर्शने करण्यापर्यंत सीमित न राहता युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे व युवा सेना सचिव वरुण सरदेसाई, युवा सेना कार्यकारिणी सदस्या प्रियंका जोशी, धुळे जिल्हा विस्तारक नदीम सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनींना त्यांच्यावर होणाऱ्या हल्ल्याचे चोख प्रत्युत्तर देण्यासाठी अथवा वेळप्रसंगी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी ज्युडो कराटेचे प्रशिक्षण देण्याची मोहीम राबवली जात आहे.
म्हणजे ज्यावेळेस मी जर हिला अटॅक करतोय, हा माझा हात बाहेर फेकणार आहे. आलं लक्षात? रेडी पोझिशन, डावा हात खाली, डावा हात खाली घ्यायचा तुमचा इकडचा आहे. केला.
आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या आणि युवती सेनेच्या माध्यमातून सर्व लहान मुलींना त्यांच्या शाळेमध्ये जाऊन पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स व स्वरक्षणासाठीचे धडे देण्याचा आज शिबिराची सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सन्माननीय वरुण सरदेसाई साहेब तसेच युवा सेना कार्यकारिणी सदस्या प्रियंकाताई जोशी यांच्या मार्गदर्शनाने विस्तारक नदीम सय्यद यांच्या नेतृत्वामध्ये आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही स्वरक्षणाचे धडे आज प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यासाठी जैन मराठी शाळा येथे ती सुरुवात झालेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने लहान पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना आपलं स्वतःचं संरक्षण कसं करावं आणि त्यांना मार्शल आर्ट तसेच जुडो, कराटे याचं सर्व प्रशिक्षण युवा सेनेच्या माध्यमातून मोफत या ठिकाणी देण्यात येत आहे. आणि हे सर्व आम्ही धुळे शहरातल्या, धुळे जिल्ह्यातल्या विधानसभा वाईज या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत. याचा सर्वात प्रामुख्याने सर्वात मोठा उद्देश असा आहे की जी बदलापूरची घटना घडली, ती बदलापूरची घटना ज्या चिमुकल्यांवर जो अत्याचार अन्याय झाला तो यापुढे कोणत्याही विद्यार्थिनीवर होऊ नये म्हणून त्यांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठीचं शिबिर युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकारात्मक कार्याने निर्लज्ज व निकामी अकार्यक्षम सत्ताधाऱ्यांचा निषेध राज्यभर व्यक्त करण्याचा निर्धार युवा सेना शिवसेनेने केला आहे. धुळे जिल्हा युवा सेनेच्या मार्फत युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी यांच्या पुढाकाराने जिल्ह्यात विविध विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणाचे धडे देण्याचे कार्यक्रम सुरू करण्यात आले आहे. विद्यार्थिनी व महिला सबलीकरण करण्याच्या युवा सेना शिवसेनेच्या राज्यस्तरीय मोहिमेची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष हरीश माळी, युवा सेनेच्या युवती प्रमुख सोनी सोनार, मुख्याध्यापिका अलका पाटील यांच्यासह जय हिंद शाळेचे प्राचार्य, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. देवपुरातील शेकडो तरुणांनी समाजवादी पार्टीचे नेते इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वात समाजवादी पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी प्रवेश केलेल्या तरुणांचा जहागीरदार यांनी स्वागत करत सत्कार केला आहे. देवपुरातील LM सरदार उर्दू हायस्कूलच्या पाठीमागे असणाऱ्या गल्ली बॉईज ग्रुपच्या शेकडो तरुणांनी जहागीरदार यांच्या कामावर विश्वास ठेवत समाजवादी पार्टीत प्रवेश केला आहे.
चौधरी, नरेंद्र भाऊ चौधरी, महेंद्र सिरसाट, अकील भाई, मतीन भाई और उपस्थित हमारे सभी समाजवादी पार्टी के जमील मंसूरी साहब और सभी समाजवादी पार्टी के कार्यकर्ता एडवोकेट इमरान शेख, नवाब भाई और यहाँ जमा हुए सभी देवपुर में के हमारे नौजवान बच्चे, बुजुर्ग साथी और घरों में से सुन रहे हमारी माँ बहनें, सबको मेरा सलाम. इस बार मैं सबसे पहले तो आप लोगों के सामने ये बात जाहिर करना चाहता हूँ, बताना चाहता हूँ कि मैं सबसे पहले शुक्रगुजार समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव जी का और महाराष्ट्र के अध्यक्ष आमदार अबू आजिम साहब का शुक्रगुजार हूँ कि मैंने समाजवादी पार्टी ज्वाइन करने के पहले मुझे उन्होंने उम्मीदवार समाजवादी पार्टी का धुलिया विधानसभा मतदार संघ से जाहिर किया और मैं अखिलेश यादव साहब का इस बात का भी शुक्रगुजार रहूंगा, एहसानमंद रहूंगा जिंदगी भर कि उन्होंने मुझे महाविकास आघाड़ी इंडिया अलायंस के उम्मीदवार के रूप में आप लोगों के पास आपका कीमती वोट मांगने के लिए भेजा. पर आज मैं आपके पास वोट मांगने क्यों आ रहा हूँ? मेरा क्या कारण बना? मैं 16 साल से धुलिया की खिदमत करता है. लोग कुछ भी मेरी अफवाह उठाते कि मैं आज इलेक्शन में खड़ा रह रहा हूँ, ये रह रहा हूँ, पर यहाँ के जो बुजुर्ग है, यहाँ के जो नौजवानों, आपको ये पता होगा, आप आपके यहाँ के बुजुर्गों से पूछोगे और मुझे 2008 से यहाँ लगातार धुलिया शहर में काम करते हुए देखे. मेरे दरवाजे से कोई मायूस होके आज दिन तक के लौटा नहीं है. जैसा अभी इन्होंने बताया, हमारे निहाल अख्तर साहब ने कि मैंने 250 बोरिंग किया। मैं धुलिया शहर में पानी की किल्लत को ध्यान में रखते हुए ये बोरिंग का काम किया और ये बोरिंग करते हुए मैंने कोई मजहब धर्म इसमें कोई भेदभाव नहीं रखा। मैंने मंदिरों को बोरिंग किया, मस्जिदों को बोरिंग किया, मुस्लिम भागों में बोरिंग किया, सभी जगह किया। मैंने सभी को साथ में लेके चलने का काम किया। हाल ही के दिनों में कुछ हुए हुए इस्लाम की जो सीख है उसको ध्यान में रखते हुए अपने बिरादर वतन को साथ में लेके चलने का है, तो मैंने गणपति में भी लोगों का गणपति का भी स्वागत किया। उसी तरीके से कल मैंने जुलूस का भी स्वागत किया। मैं राजनीति नहीं करने वाला आदमी, मेरा काम 90% समाज कारण है। समाज कारण करते हुए ही पार्टी चूज किया तो समाजवादी पार्टी चूज किया। मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में काम कर रहा था, मेरे अजित पवार के साथ बहुत गहरे संबंध है, पर मैंने पार्टी छोड़ने का निर्णय लिया क्योंकि मुझे दो बातों पे दुख हुआ। एक, हुजूर की शान में जब गुस्ताखी हो गई तो वहां मुख्यमंत्री बोलते हैं कि तुम्हारे बाल को धक्का लगेगा नहीं, वो बात हमारे दिल को का लगी। और दूसरा जो महाराष्ट्र की अस्मिता है, छत्रपति शिवाजी महाराज, उनका जब पुतला टूटा तो उसके आरोपियों के ऊपर कोई कड़क कार्रवाई नहीं हुई। तो मैं दोनों बाजू को काम करने वाला आदमी है, तो ये दोनों चीजों से मैं नाराज होकर डिसीजन लिया। कुछ लोग बोलते हैं कि बीजेपी ने भेजे हुए हमको है ये किए, तुमको मैं चैलेंज देता हूं, अगर बीजेपी के साथ मेरा एक फोटो आ गया, अगर बीजेपी मेरे को भेजती तो लोकसभा में आप लोगों ने धुलिया शहर ने ये देखा है कि इरशाद जागीरदार किधर बीजेपी के लिए वोट मांगने के लिए खड़ा नहीं रहा। जब मैं अगर उनके लिए वोट मांगता नहीं हूं तो मैं उनके साथ सेटलमेंट कैसा करता हूँ? मैं आप लोगों को यहाँ से एक जबान लेके जाऊंगा कि कुछ भी हो जाए, मेरी गर्दन कट जाए, पर बीजेपी के साथ ये हाथ मिलाने वाला इरशाद जागीरदार नहीं है। आप ये बात समझ के चलना, किसी भी तरीके से आपका नुमाइंदा बन के मैं महाराष्ट्र के असेंबली में गया तो असेंबली में भी किसी तरह तरीके से बीजेपी को मदद होगी, ये काम मेरे हाथ से होगा नहीं। और अगर ये काम अगर आपको लगा हुआ है तो आपके पैर में की चप्पल निकाल लेना मेरे लिए। ये बात मैं आपको गवाही देके जाता हूँ। मैं आपके वोट मांगने क्यों आया हूँ? मेरे को 3 काम करने हैं धुलिया के लिए, और वो ECD काम है। ई म्हणजे एम्प्लॉयमेंट, रोजगार देना है। आज है हमारे धुलिया में रोजगार, हमारे बच्चे अच्छे से पढ़ाई कर रहे हैं, पर उनको रोजगार के लिए सूरत जाना पड़ रहा है, नासिक जाना पड़ रहा है, औरंगाबाद जाना पड़ रहा है, पूना जाना पड़ रहा है, मुंबई जाना पड़ रहा है। रोजगार, ये रोजगार इधर मैं कम से कम 5000 लोगों को रोजगार खड़े करने का काम 5 साल में करूंगा। पर इसके लिए मुझे तुम्हारी साथ चाहिए, और वो साथ ये चाहिए कि हमें बिरादर वतन, हमारे हिंदू भाइयों का और मुस्लिम भाइयों का दोनों का साथ लगेगा। हमको शहर में शांतता का माहौल रखना पड़ेगा, क्योंकि जब ये शहर में शांतता का माहौल रहेगा तभी इस शहर के अंदर कोई भी बड़ा उद्योगपति अपनी इन्वेस्टमेंट इस शहर में करेगा। अगर शहर में अगर माहौल खराब रहेगा तो कोई इन्वेस्टमेंट आएंगी नहीं और हम सालों साल पीछे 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 होते जाएंगे। दूसरा काम मुझे करना है कि भ्रष्टाचार से शहर को मुक्त करना है। आज आप देखो कितने विकास काम हो रहे हैं, गली में नाली बन रही है, गलियां बन रही है, रास्ते बन रहे हैं, पर वो टिक रहे क्या? ये आप खुद जाके देखिए।
अगर ये रास्ते टिकेंगे नहीं, ये अगर ये होगा नहीं तो पैसा तो आपका ही चोर के लेके जा रहे हैं ना। कुछ लोगों की आधे रात में तरक्की हो रही है और कुछ लोग पीछे हो रहे हैं। तो ये बात किधर तो भी रुकना चाहिए, इंसाफ होना चाहिए लोगों के साथ। ये पैसा लोगों का है। हमारी माँ बहनें हर सालों से ये सुनते आ रही कि हर रोज पानी मिलेगा, आज भी 8 दिन बाद पानी मिलता है, क्यों नहीं मिल रहा है? तुम क्यों नहीं प्लानिंग कर रहे, क्यों नहीं धुलिया के लोगों को निजात दे रहे हैं पानी की समस्या से? जबकि हमारा अकलपाड़ा हो गया, तापी का पानी हो गया, इतने पानी रहे बाद भी हमारे लोगों को निजात नहीं है पानी से। और तीसरा काम मेरे को करना है कि डेवलपमेंट रास्ते को बताओ, मैं तो 16 साल में एक चीज देखा नहीं कि जो बनी कि जो धुलिया का चेहरा और नक्शा बदलेगा। अगर कोई इंसान 2008 में इंतकाल हो गया रहेगा और अल्लाह ताला ने उसको बोले कि आपको तुम्हारे घर को भेजना चाहता हूं मैं, तुम जाओ, और उनको धुलिया के स्टैंड पे छोड़ दिए, एसटी स्टैंड पे, तो बिना पूछे कि उनके घर को पहुंच जाएंगे। धुलिया में कुछ बदलाव नहीं होगा, इतनी गारंटी मैं आपको दे सकता हूँ। तो ये बात आप ध्यान में रखो, ये इलेक्शन मजहब की इलेक्शन नहीं है, इलेक्शन विकास की इलेक्शन, ये अच्छे काम की इलेक्शन है। लोग आएंगे आपके पास, बोलेंगे कि मजहब के ऊपर वोट दो, ये वोट मजहब पे देने की बात नहीं है। ये बात मजबूत लोगों को महाराष्ट्र के असेंबली में भेजने की, जहां अपनी बात को मजबूती से रखा जाएगा। आज देश के अंदर कांग्रेस पार्टी, उसके बाद समाजवादी पार्टी ऑपोजिशन में 2 नंबर की पार्टी है। ये दो पार्टी इतनी स्ट्रांग रहने के बाद आज वहां बीजेपी की हालत खराब हो गई है। जब ये कांग्रेस के और समाजवादी के शेर पार्लियामेंट में खड़े होते हैं तो ये घबरा जाते हैं, थरथरने लगते हैं। तो ये लोगों को डराने के लिए और सेक्युलर जहनियत के लोगों को भेजने के लिए, जैसा हमारे लिए बीजेपी एक जातिवादी पार्टी है, वैसी दूसरी पार्टी भी जातिवादी हमारे लिए है। और ये पार्टियों को रोकने के लिए हमको मजबूत लोगों को पार्लियामेंट में, असेंबली में भेजने की जरूरत है। तो आप लोगों को ये बताना चाहूंगा कि मेरी पढ़ाई 3 मुल्कों में हुई। मेरी एमएससी एग्रीकल्चर न्यूजीलैंड में हुआ, मेरा masters in public administration London में हुआ, हार्वर्ड यूनिवर्सिटी जो दुनिया की सबसे 1 नंबर की यूनिवर्सिटी, वहां पे मेरी पढ़ाई हुई। पर जो अगर आपका सिर दुखता है तो आप डॉक्टर के जाएंगे या इंजिनियर के जाएंगे? तो असेंबली के अंदर अच्छा आदमी भेजना है तो मैं उसमें का पढ़ा लिखा आदमी हूँ, आपने मेरे जैसे आदमी को भेजना चाहिए। आपको ये बात मैं यहाँ से गवाही देके जाऊंगा कि आने वाले टाइम में आपकी आवाज महाराष्ट्र के असेंबली में बुलंद तरीके से उठाऊंगा और आपको धुलिया शहर में से अगर मैं आमदार चुनकर गया तो आप लोगों का भी सीना ताना हुआ रहेगा कि आप ये बोलेंगे कि सबसे ज्यादा पढ़ा लिखा आमदार महाराष्ट्र के असेंबली में हमारे धुलिया शहर विधानसभा मतदार संघ का जा रहा है और आपको कभी रुसवा होने नहीं दूंगा। तो आप सब समाज की, हिंदू हो या मुसलमान हो, गरीब हो, मजदूर हो, किसान हो, किसकी भी, सबकी आवाज बन के वहां काम करूंगा।
और इंसाफ दिलाने का काम करूंगा। यही मैं बोलूंगा आज के दिन आप लोगों को और आप लोगों से ये गुजारिश करूंगा कि आपका आशीर्वाद रूपी जो मत है वो मुझे दो, धुलिया शहर बदलने के लिए मत दो, एक बार मुझे मौका दो, मैं आज निश्चित आपके लिए एक अच्छा काम करके बताऊंगा। इतनी मैं आज ये जगह पे आपको जबान देता हूँ और मेरे दो शब्द खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद।
याप्रसंगी इर्शाद जहागीरदार, कैलास चौधरी, समाजवादी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष गुड्डू काकर, नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, माजी नगरसेवक जमील मंसुरी, अखिल अन्सारी, इम्रान शेख, अखिल शेख, समीर खान, राहुल पोळ, गुलाम कुरेशी, संतोष केदार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या गोडाऊनच्या आवारात वार्षिक सर्वसाधारण 98व्या सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सर्वसाधारण सभेत थाळनेर येथील कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकरी व विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सदस्य, सभासद यावेळी उपस्थित होते. सर्वांच्या मान्यतेनुसार मागील प्रोसिडिंग वाचून कायम करण्यात आली. तसेच सन 2023 व 24च्या तेरीज ताळेबंद, नफा तोटा, व्यापारी पत्रक व सर्व विभागाची आर्थिक पत्रके लेखापरीक्षण अहवाल वाचून मंजूर करण्यात आली. तसेच नवीन प्रोसिडिंग वाचून संस्थेपासून शेतकरी तसेच सभासद यांना होणाऱ्या फायद्याबाबत माहिती देण्यात आली.
आज थाळनेर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची 98वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. विषय पत्रिकेवरील सर्व विषय सर्वानुमते सभासदांनी मंजूर केलेले आहेत. सभासदांच्या ज्या शंका होत्या त्या शंकांचं समाधान महाशय चेअरमन, संचालक मंडळ यांनी केलेलं आहे आणि संस्थेची सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. मी सभासदांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
यावेळी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश निंबा मराठे, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, माजी सरपंच एकनाथ सिंग जमादार, संचालक रमेश जमादार, सल्लागार समितीचे उपाध्यक्ष राजाराम तेले, सचिव अविनाश पाटील, संचालक, सभासद व शेतकरी तसेच थाळनेर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून धुळे मार्ग पूल अंतर्गत सुरेंद्र डेअरी ते जे.के. ठाकरे चौकपर्यंत रस्ता सुधारणा करणे कामाचा 3 करोड 65 लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. साक्री रोड परिसरात व कॉलनी परिसरात 5 वर्षांपूर्वी रस्ते व मूलभूत सुविधांचा वानवा होता. आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने साक्री रोड परिसरात आजपर्यंत रस्ते, गटारी पाईपलाईन, वॉल कंपाऊंड व मूलभूत सुविधांसाठी आमदार फारुख शाह यांनी आजपर्यंत निधी आणलेला आहे. धुळे शहरातील प्रमुख मार्ग असलेला साक्री रोड हा पूर्णपणे अतिक्रमणग्रस्त व नादुरुस्त अवस्थेत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे व चालण्यासारखी परिस्थिती नव्हती. शहरातील प्रमुख महामार्ग असलेला हा रस्ता दुर्लक्षित होता. यासाठी या परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्या मागणीनुसार आमदारांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर करत रस्ते कामाचा शुभारंभ केला आहे.
जे.के. ठाकरे हॉस्पिटलपासून ते सुरेंद्र डेअरीपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, आम्ही पहिल्या टप्प्यात गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केलेला होता आणि नंतर ते या रस्त्यावर लाईट पण नव्हते आणि पोल उभारून आम्ही लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. या कामासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक योगेश भाऊ इशी, लखनभाऊ गोराड आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 3 कोटी 65 लाख एवढ्या निधीची तरतूद करून दिलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला अध्यक्षा मल्लिका मॅडम, तसेच प्यारेलालभाई पिंजारी, कैसरभाई पेंटर, लखनभाऊ गोराळ, या परिसरातील नगरसेवक योगेश भाऊ इशी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे. मी आपल्या नावापुढे जे कार्यसम्राटची बोगस उपाधी लावून घेतलेली होती, ती बोगस उपाधी मी हिसकावून काढलेली आहे. म्हणून आता त्यांना झोपसुद्धा येत नाही आणि जर झोप आली तर झोपेतून ते बिचकून उठतात, फारुख शाह, फारुख शाह. आता त्यांना कुठलाही काम नाही, फक्त ते अगरबत्ती घेऊन फारुख शहांनी कुठे कुठे कामं केलेली आहे तिथे जाऊन ते पाहणी करताय. पण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे का बाबा, आता तुझी वय झालेली आहे, आणि तुझ्याकडे आता दिवस कमी आहे आणि माझे काम इतके आहे, जर तू दररोज एक कामावर गेला, एक कामाची पाहणी केली तरी तुला ते दिवस पुरणार नाही, एवढे काम आहे माझे. तू माझा नादी लागू नको. तुझ्या पोटात आत नाही, तोंडात दात नाही, कशाला उगीच बडबड करतो?
नाही, ते आरोप जे केले ते.
पूर्वी त्यांनी जे चौपाटी उभारली होती तिथे तो वसुली करायचा, तसं आमचं काहीच नाही. आम्ही ते गार्डन लोकांसाठी, जनतेसाठी उभारलेलं आहे आणि तिथे महानगरपालिकेने ज्या ठेकेदारांनी तो गार्डन तयार केलेला आहे त्याला देखभालीसाठी तिथे ठेवलेला आहे आणि त्याला जोपर्यंत निविदा निघत नाही, टेंडर होत नाही, तोपर्यंत देखभाल, दुरुस्ती आणि मेंटेनन्ससाठी त्याला दिलेला आहे. आणि तो 10 रुपये घेतो असा माझं पण ऐकण्यात आलेलं आहे. मी त्याला 2 दिवसापूर्वी बोलावून विचारला तर त्यांनी मला सांगितलं की त्या गार्डनमध्ये आम्ही 16 कर्मचारी ठेवलेले आहे आणि 2 वॉचमॅनसुद्धा ठेवलेले आहे आणि त्यांचा पगार देण्यासाठी आणि तिथे जे झुले पाळणे लावलेले आहे त्याचं जे वीज बिल येतो त्यासाठी आम्ही लोकांकडनं 10 रुपये घेतो आहे. आणि जर त्याच्या तक्रारीत कुठे तथ्य नसतो, नेहमी तो सुरुवातीपासून 15 वर्षापासून माझ्यावर तक्रारी करतो आहे आणि एक पण तक्रार त्याची चांगली आहे असा सिद्ध झालेला नाही. तो खोटा बोलतो आणि त्याला कुठेही जाऊ द्या, काही करू द्या, तो काही माझा बालसुद्धा वाका करू शकत नाही.
याप्रसंगी योगेश इशी, डॉक्टर दीपश्री नाईक, मल्लिका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, राजू पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, आझमी कैसर अहमद, हारून खाटीक, डॉक्टर शराफत अली, फैसल अन्सारी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.